नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा बदलापूर वांगणी परिसरातील दिव्यांगांसाठी अभिनव उपक्रम. सर्वाधिक वास्तव्यास असलेल्या बदलापूर जवळील वांगणी येथील दिव्यांग बांधवांसाठी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी अभिनव असा उपक्रम राबवण्याचा निश्चय केला असून त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी ते आज या परिसरात आले होते. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे सर्वात हटके असे सीईओ आहेत. अतिशय हुशार, चतुर आणि प्रत्यक्षात जबाबदारी स्वीकारून तशी कृती करणारे उच्च पदस्थ अधिकारी म्हणून ते जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. जिल्ह्यातील बदलापूर जवळील वांगणी या परिसरात सर्वाधिक दिव्यांग, त्यामध्ये अंध दिव्यांग वास्तव्य करतात. त्यांचे उपजीविकेचे साधन तसेच त्यांना विविध ट्रेनिंग देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी त्यांच्यासाठी टी डी आर सी उभारणीसाठी जागेची पडताळणी पाहणी करण्यासाठी ते आज सकाळी येथे आले होते. त्यांच्यासोबत प्रकल्प संचालक श्रीमती छायादेवी शिसोदे मॅडम, अंबरनाथ बीडीओ पंडित राठोड आदी मान्यवर होते. यानंतर त्यांनी बेलवली येथील उमेद कार्यालयाला भेट दिली. बचत गटाच्या महिलांना त्यांनी बनवलेल्या वस्तूची विक्री करण्यासाठी हक्काचे दालन असावे यासाठी जागेची पाहणी करून शासनास प्रस्ताव सादर करण्याचा आहे. त्यासाठी देखील मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी बेलवली येथील उमेद कार्यालयात जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांच्या या अभिनव कल्पना तसेच अनोख्या उपक्रमाबाबत नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोह रोहन घुगे सर यांनी बदलापूर वांगणी या परिसराचा दौरा केला. यावेळेस तेथील दिव्यांग व्यक्तींची भेट घेऊन त्यांच्यासाठी त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल किंवा त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या उपजीविकेचं साधन कसं निर्माण करता येईल यासाठी प्रयत्न के प्रयत्न केले किंवा त्या संदर्भात काही योजना तयार करायच्या या संदर्भात त्यांनी विचार केला. त्याच्यानंतर बेलवली येथील उमेद कार्यालयाला भेट दिली. बचत गटाच्या महिला ज्या वस्तू तयार करतात त्यांना त्या विक्री करण्यासाठी त्यांच्या हक्काचे दालन निर्माण व्हावे यासाठी तेथील जागेची पाहणी केली.
पासून आजचा दौरा सुरू केला. आज आपला बदलापूर आणि कल्याण असा दौरा आहे संयुक्त. तर वांगणीमध्ये गेल्याच्या नंतर वांगणीमध्ये मोठ्या प्रमाणावरती दिव्यांग बांधव जे आहेत ते ज्यांच्याकडे अंध ही दिव्यांगता आहे असे दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणामध्ये वांगणीमध्ये स्थायिक झालेले आढळून आले आणि त्यांच्यासाठी काय करता येईल आणि त्यांची सध्याची उपजीविकेची साधनं काय आहेत, त्यांना ट्रेनिंग कसं देता येईल आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी काय करता येईल याची चाचपणी करण्यासाठी म्हणूनचा हा कल्याणची व्हिजिट होती. तेथे पंचायत समितीला देखील अ, त्यानंतर आपण इथं कल्याणला आलेलो आहोत आणि वांगणीच्या ग्रामपंचायतला जेव्हा आपण व्हिजिट केली तेव्हा तिथले पण अ, बाकीच्या सर्व्हिसेस ज्या दिल्या जातात त्याबद्दल देखील पाहणी करण्यात आली. आणि अ, त्याच्यानंतर अ, जे अ, बेलवलीचं आपलं जे एक सेंटर आहे, अ, तिथे उमेदचं आपलं कार्यालय आहे आणि अ, तिथे उमेद मॉल म्हणजे आपल्या ज्या बचत गटांच्या महिला आहेत त्यांच्यासाठी एक हक्काचं उत्पादन विक्रीचं दालन उप उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून आपल्याला एक प्रस्ताव आपल्याला शासनाला सादर करायचा आहे. त्याच्यासाठी जागेची पडताळणी आपण केली आणि एक अ, एक दिव्यांगांचं जे एक रिहे रिहॅबिलिटेशन सेंटर आपण ज्याला म्हणतो डी डी आर सी, असं सेंटर आपल्याला अ, स्थापन करण्यासाठीची एक जागेची पाहणी होती, ती अ, तिथे करण्यात आली.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.